नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे वीस फेब्रुवारी. तर वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत त्या आणि त्याच्याशी रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तो आजच्या सेशनमध्ये आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न पाहूयात. नुकतेच पुदुचेरीचे उपराज्यपाल कोण झाले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आजच्या सेशनमधील आपला पहिला क्वेश्चन काय ते पाहूयात. काश्मीरच्या प्रथम महिला पॉवर लिफ्टर कोण ठरले आहेत किंवा कोण बनले आहेत असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, साईमा उबेद या काश्मीरच्या प्रथम महिला पॉवर लिफ्टर बनलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा, लास्ट इयर काश्मीरमध्ये झालेल्या पॉवर लिफ्टर कॉम्पिटिशनमध्ये यांनी दोनशे पंचावन्न किलोग्रामचं वजन उचलून गोल्ड मेडल जे आहे ते मिळवलेलं आहे. आणि यांचे पती जे आहेत हाफिज उबेद हे देखील एक पॉवर लिफ्टर आहेत. तर यांनाच इन्स्पायर होऊन किंवा यांच्यापासून इन्स्पायर होऊन त्या देखील महिला पॉवर लिफ्टर किंवा काश्मीरच्या पहिल्या महिला पॉवर लिफ्टर बनलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, इथे काश्मीरची प्रथम महिलाशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर आपण अदर ऑप्शन डिस्कस केले तर इथे तुम्हाला ऑप्शनमध्ये गीता मित्तल दिलेला आहे. तर गीता मित्तल या जम्मू आणि काश्मीरच्या मुख्य न्यायाधीश बनलेल्या होत्या आणि आता त्या बी ट्रिपल सीच्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. त्याचबरोबर पूजा देवी ह्या काश्मीरच्या पहिल्या महिला बस ड्रायव्हर बनलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट्सअपच्या धर्तीवर राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राच्याद्वारे सुरू केलेल्या ॲपचे नवीन नाव काय आहे किंवा त्या ॲपचं नाव काय आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, संदेश ॲप. बघा, नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटरद्वारे व्हॉट्सअपच्या ऐवजी संदेश हे ॲप सुरू करण्यात आलेलं आहे. आता व्हॉट्सअपमध्ये या संदेश ॲपची जर आपण खासियत बघितली तर याच्यावरती आपण ईमेल थ्रू रजिस्टर करू शकतो आणि व्हॉट्सअपला तुम्हाला बघा मेसेज फॉरवर्ड करण्यासाठी एक ऑप्शन असतो, पण या संदेश ॲपमध्ये हा फॉरवर्डचा ऑप्शन नाही आहे, कारण फॉरवर्डमुळेच काय आहे, बऱ्याच चुकीच्या माहिती ज्या आहेत त्या पसरवल्या जातात. तर या ऑप्श या ॲपमध्ये हा ऑप्शनच नाही आहे फॉरवर्डचा, पण तिथे तुम्ही एखादा मेसेज कॉपी पेस्ट करू शकता किंवा करता येणार आहे या संदेश ॲप थ्रू. आणि हे जे काही संदेश ॲप आहे ते राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र किंवा नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटरद्वारे सुरू करण्यात आलेलं आहे. तर बघा, याची स्थापना एकोणीसशे शहात्तरला झालेली आहे. हेडक्वार्टर न्यू दिल्लीमध्ये आहे. तर सध्याच्या महानिदेशक आहेत नीता वर्मा. आता इथे सगळे जे ॲप दिलेले आहेत तुम्हाला ऑप्शनमध्ये हे स्वदेशी निर्मित आहेत. आता भारतामध्ये स्वदेशी बनावटीच्या वस्तूंवरती त्याचबरोबर ॲप डिजिटल मीडियामध्ये देखील ॲपवरती स्वदेशी ॲपवरती भर दिला जात आहे. तर या अदर ऑप्शनबद्दल डिस्कस करायचं झालं तर अलीकडेच आपण आपल्या लेक्चर्समध्ये देखील डिस्कस केलेलं आहे की कू हे ॲप लॉन्च करण्यात आलेलं आहे ट्विटरला ऑप्शन म्हणून. त्याच्यानंतर बघा, मित्रो हे ॲप टिकटॉकला ऑप्शन म्हणून लॉन्च करण्यात आलेलं आहे. टिकटॉक हे एक चायनीज ॲप आहे जे भारतामध्ये बॅन करण्यात आलेलं आहे. तर आपण काही दिवसांपूर्वीच भुवन ॲपबद्दल देखील ब बघितलेलं आहे. भुवन हे ॲप जे आहे ते स्वदेशी निर्मित आहे आणि हे गुगल मॅपला पर्याय म्हणून किंवा ऑप्शन म्हणून सुरू करण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठी इस्रोने मॅप इंड मॅप माय इंडियाबरोबर टायअप केलेला आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, United Nations Capital Development Fund, ज्यालाच आपण U N C D F असं म्हणतो, जे कार्यकारी सचिव म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, प्रीती सिन्हा. बघा, प्रीती सिन्हा या भारतीय वंशाच्या आहेत आणि यांना युनायटेड नेशन्स कॅपिटल डेव्हलप फंडच्या कार्यकारी सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेला आहे. या भारतीय वंशाच्या असून एक इन्व्हेस्टमेंट अँड डेव्हलपमेंट बँकर आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, U N C D F बघायचं झालं तर फुल फॉर्म आपण बघितला United Nations Capital Development Fund असा होतोय, ज्याची स्थापना एकोणीसशे सहासष्टला झालेली आहे आणि हेडक्वार्टर न्यूयॉर्कमध्ये आहे. तर अल्पविकसित देशांसाठी यू एनची ही एक एजन्सी आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, प्रीती पटेल दिलेले आहेत, प्रियंका राधाकृष्णन आणि प्रमिला जयपाल दिलेले आहेत तुम्हाला. या तिघीही किंवा भारतीय वंशाच्या आहेत. तर यांच्याबद्दल जर बघायचं झालं तर प्रीती पटेल या पहिल्या भारतीय वंशाच्या महिला आहेत ज्या ब्रिटन कॅबिनेटमध्ये गृहमंत्री म्हणून सध्या कार्यरत आहेत. त्याच्यानंतर प्रियंका राधाकृष्णन आहेत ज्यांना न्यूझीलंडच्या ह्या न्यूझीलंडच्या कॅबिनेटमध्ये असणाऱ्या भारतीय वंशाच्या पहिल्या महिला आहेत. तर प्रमिला जयपाल या सी पी सीच्या अध्यक्ष बनलेल्या आहेत अमेरिकेमध्ये. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या देशाने टेराफुगिया ट्रान्झिशनद्वारे निर्मित फ्लाइंग हायब्रिड कारला मान्यता दिली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, अमेरिका.
बघा, टेराफुगिया ट्रान्झिशनद्वारे फ्लाइंग हायब्रिड कार बनवण्यात आलेली आहे, जिला अमेरिकेमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि एफ ए ए म्हणजेच फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन ही अमेरिकेच्या परिवहन विभागाच्या अंतर्गत ही मान्यता देण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर ही जगातील पहिली उडणारी कार बनलेली आहे. आता टेक्नॉलॉजीच्या माध्यमामध्ये बरेच नवीन आविष्कार होत आहेत. आपण ज्याचा विचारही केला नव्हता दहा वर्षांपूर्वी, अशी ही कार, उडणारी कार आपण फक्त इमॅजिनेशनमध्येच बघ बघू शकत होतो. आता ही सत्यात उतरली आहे आणि हिला जी मान्यता आहे ती अमेरिकेने दिलेली आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचं जर बघायचं झालं टेक्नॉलॉजी इन्व्हेशन, तर बघा दिल्लीमध्ये पहिली ड्रायव्हरलेस मेट्रोचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर टेस्ला जी आहे ती पहिली ड्रायव्हरलेस कारची ट्रायल देखील करत आहे विद्यार्थी मित्रांनो. आता ही जी ड्रायव्हरलेस कार आहे ती व्हेकल किंवा ते कार उडवण्याची अनुमती सध्या फक्त पायलट आणि फ्लाईट स्कूल आहेत त्यांना देण्यात आलेली आहे. आता अमेरिकेमध्ये ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे जे मॅपमध्ये तुम्हाला दिसते ते आहे अमेरिका, ज्याची राजधानी बघा वॉशिंग्टन डी सी आहे. वॉशिंग्टन डी सीमध्ये इम्पॉर्टंट हेडक्वार्टर्स आहेत I am F म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, त्याच्यानंतर वर्ल्ड बँक आणि नासाचं. बघा सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत जो बिडन, जे सेहेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्याचबरोबर सर्वात वयोवृद्ध राष्ट्राध्यक्ष आहेत. आणि उपराष्ट्रपती बनलेल्या आहेत कमला हॅरिस, ज्या भारतीय वंशाच्या आहेत, त्याचबरोबर पहिल्या महिला उपराष्ट्रपती आहेत त्या. स्वातंत्र्य मिळाले चार जुलै सतराशे शहात्तरला. बघा क्षेत्रफळाच्या बाबतीत यू एसचा चौथा क्रमांक लागतोय आणि बाकीचे बघायचे झाले तर एक नंबरवरती रशिया, दोन नंबरवरती कॅनडा, तीन नंबरवरती चायना, पाच नंबरवरती ब्राझील, सहा नंबरवरती ऑस्ट्रेलिया, तर सात नंबरवरती आपला भारत देश येतो विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत झिरो कोविड अभियान सुरू केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, पॉंडिचेरी. बघा पॉंडिचेरीमध्ये सध्या पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाला कोरोनामुक्त बनवण्यासाठी आता परत एकदा महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव चालू झालेला आहे आणि पॉंडिचेरीनं काय केलेलं आहे, कोरोनामुक्त बनवण्यासाठी झिरो कोविड अभियान सुरू केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्या अंतर्गत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच या महिन्याच्या एंडपर्यंत हे अभियान चालू राहणार आहे. आता बघा पॉंडिचेरीबद्दल जर बघायचं झालं तर प्रिव्हियस लेक्चरमध्येच आपण बघितलेलं आहे, पॉंडिरे पॉंडिचेरीच्या ज्या उपराज्यपाल होत्या किरण बेदी यांना या पदावरून दूर करून ज्या तमिळसाई सौंदरराजन आहेत या तेलंगणाच्या उपराज्यपाल आहेत आणि यांना पॉंडिचेरीच्या उपराज्यपाल पदाचा अतिरिक्त पदभार जो आहे तो सोपवण्यात आलेला आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या मंत्रालयाने पायलट पेयजल सर्वेक्षण सुरू केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाने पायलट पेयजल सर्वेक्षण जे आहे ते सुरू केलेलं आहे. बघा clean water mission through ten pilot cities जे आहेत त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये हे पेयजल सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. आता इथे पायलट दिलेलं आहे, तर बघा पायलट प्रोजेक्ट म्हणजे काय, कोणत्याही योजनेला पहिल्यांदा छोट्या स्वरूपात राबवलं जातं आणि तिचं यशस्वीता बघून ते नंतर मोठ्या प्रमाणावरती राबवलं जातं. तर आता सध्या टेन पायलट सिटीज ज्या आहेत त्या निवडून त्यांना त्यांच्यामध्ये हे पेयजल सर्वेक्षण जे आहे ते सुरू केलेलं आहे. आता याच्या सर्वेक्षणामध्ये काय करण्यात येणार आहे, पिण्यायोग्य पाण्याचं सर्वेक्षण के कर केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये किती पिण्यायोग्य पाणी आहे ते बघितलं जाणार आहे किंवा त्याची क्वालिटी चेक करणार आहे आणि ते केवढ्या प्रमाणात लोकांना पुरवण्यात येतं किंवा पुरलं जाईल हे बघणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता हे गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. तर सध्याचे मंत्री आहेत हरदीप सिंग पुरी. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वातंत्र्यानंतर भारतात फाशी जाणारी पहिली महिला कोण आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, शबनम. तर शबनम यांना फाशी देण्यात येणार आहे आणि ही न्यूज जी आहे ती कन्फर्म झालेली आहे आणि स्वातंत्र्यानंतर भारतात फाशी दिल्या जाणाऱ्या या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता यांना फाशीची शिक्षा का होणार आहे, यांनी नेमका गुन्हा काय केला ते बघा. दोन हजार आठ साली यांचा जो प्रियकर होता समीर, याच्यासोबत मिळून त्यांनी आपल्याच घरातील तब्बल सात लोकांना विष दिलेला आहे आणि त्यांना मारून टाकून नंतर त्यांना कुऱ्हाडीनं कापलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे फाशीशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बघा आपल्याला असा देखील क्वेश्चन पडतो की ही फाशी क रद्द देखील होते काही वेळा किंवा फाशीची शिक्षा कमी देखील करण्यात येते. तर हा नेमका अधिकार कोणाकडे आहे किंवा फाशीची शिक्षा किंवा मृत्यूदंडाची शिक्षा जी आहे ती नेमकी कशी कमी केली जाते किंवा माफ केली जाते ते बघा. हा जो काही फाशीची शिक्षा आहे ती राष्ट्रपतींद्वारा माफ केली जाते आणि याच्यासाठी राष्ट्रपतींकडे पाच विशेष अधिकार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघा शबनम यांनी काय केलेलं आहे, यांच्या फाशी यांना जेव्हा फाशीची शिक्षा झाली त्याच्यापासून बचाव करण्यासाठी यांनी पहिले सुप्रीम कोर्टमध्ये अर्ज केलेला होता आणि सुप्रीम कोर्टाने तो अर्ज फेटाळून त्यांची जी स शिक्षा आहे ती कंटिन्यू केलेली होती. त्याच्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींकडे देखील अर्ज केलेला होता, तर त्यांनी देखील ही त्यांचा तो अर्ज फेटाळलेला आहे आणि यांची शिक्षा जी आहे ती कंटिन्यू केलेली होती. आता राष्ट्रपतींच्या अधिकारांबाबत जर बघायचं झालं क्षमादानाच्या अधिकाराबद्दल तर बघा त्यांना पाच महत्त्वाचे अधिकार आहेत, ज्याच्यामध्ये पहिला येतोय क्षमादान, दुसरा येतोय शिक्षा तहकूब करणे, तिसरा येतोय विश्राम, चौथा शिक्षेत सूट देणे आणि पाचवा शिक्षा सौम्य करणे. हे पाच महत्त्वाचे अधिकार आहेत राष्ट्रपतींना क्षमादानाचे. हे कलम बहात्तर अंतर्गत येतात विद्यार्थी मित्रांनो. आता याच्याबद्दल जर डिटेल डिस्कस करायचं झालं तर पहिला येतोय क्षमादानाचा अधिकार. क्षमादान यामध्ये बघा शिक्षा जो कोणी दोषी व्यक्ती आहे त्याला सर्व शिक्षादेश किंवा शिक्षेमधून अपात्रतेपासून दोषमुक्त केलं जात आहे. त्याच्यानंतर दुसरा शिक्षा तहकूब जेव्हा होते तेव्हा काय केलं जाते, शिक्षादेशाची जी अंमलबजावणी आहे जेव्हा म्हणजे स्पेशली जेव्हा मृत्यूदंड दिला जातो तर ती शिक्षा जी आहे ती तात्पुरती स्थगित करण्याचा समावेश होतो. आणि दोषी व्यक्तीकडून सॉरी दोषी व्यक्तीस राष्ट्रपतींकडून काय होतं, क्षमादान किंवा शिक्षा सौम्य करून घेण्यासाठी थोडा वेळ दिला जातोय. त्याच्यानंतर तिसरा आहे विश्राम. याच्यामध्ये काय आहे, एखाद्या विशेष परिस्थितीमध्ये मूळ शिक्षा जी आहे ती कमी केली जाते. फॉर एक्झाम्पल एखादी गर्भवती महिला असेल किंवा एखाद्या व्यक्तीस विशेष अपंगत्व असेल तर त्यांचा शिक्षा जी आहे ती कमी केला जातोय. त्याच्यानंतर चौथं दिलेलं आहे शिक्षेत सूट देणे. यामध्ये काय केलं जाते, शिक्षेचं स्वरूप न बदलता शिक्षेचा कालावधी जो आहे तो कमी केला जातोय. आणि पाचवं काय दिलंय, शिक्षा सौम्य करणे. याच्यामध्ये काय आहे, एका शिक्षेऐवजी दुसऱ्या स्वरूपातील सौम्य शिक्षा देण्याचा समावेश होतो, म्हणजे एक शिक्षा सोडून दुसरी शिक्षा त्याला दिली जाते विद्यार्थी मित्रांनो. फॉर एक्झाम्पल फाशीच्या शिक्षेजागी सक्त मजुरीची शिक्षा देणे असं. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. अलीकडे टेस्ला कोणत्या राज्यात भारताचा पहिला उत्पादन प्रकल्प स्थापित करेल असं तुम्हाला विचारलंय. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, कर्नाटक. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी रिलेटेड जर तुम्हाला काहीही क्युरीज असला तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.